नमस्कार मित्रांनो, कसं काय काय चाललंय? आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न म्हणजे काय, ride करताय ना, करायलाच पाहिजे. तुमच्यासाठी आज एक नवीन एक ब्लॉग घेऊन आलोय. म्हणजे माहीत नाही मला आज ब्लॉग होईल की नाही आपला, बट let's try, काय कॉन्टेंट भेटतोय का आपण चेक करूया. आज बोललो किती दिवस झाला एक कंटिन्यू ब्लॉग नाही बनवला आहे. सो बोललो आपल्यासाठी आणि आपल्या ऑडियन्ससाठी एक कंटिन्यू ब्लॉग बनवूया, कारण की ride ब्लॉगच्या नंतर अराउंड तीन ते चार ब्लॉग नॉर्मल आले असतील मला असं वाटतं. सो बोललो आता बनवूया काहीतरी चांगला कॉन्टेंट दिसतोय का अजून. तसं पण तुम्हाला माहीतच आहे आपण चांगलाच कॉन्टेंट बनवतो, फक्त I know मला तुम्ही प्रेम नाही देतो कधी कधी, पण ठीक आहे चालेल, आपण असंच मेहनत मेहनत करत राहू, प्रेम तर भेटेलच हो. प्रेम काय कमवूच आपण, बरोबर ना? बरोबर वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. बाकी कसं वाटलं तुम्हाला मला सातारा ride वगैरे एन्जॉय वगैरे आलं, म्हणजे एन्जॉय वगैरे केलं की नाही? ऑफकोर्स मला तर वाटतं तुम्ही एन्जॉय केलं, because तुमचे मी कमेंट वगैरे वाचलेत, तुम्ही खूप चांगलं प्रेम देताय, असंच प्रेम देत जा आणि I hope तुम्ही सर्व ब्लॉग्सला प्रेम देत जाल. सो आजचं शूट करण्याचं कारण हेच की बोललो किती दिवस काही कॉन्टेंट नव्हतं शूट केलं आणि कॉलेज पण नव्हतं माझं मोस्ट ऑफ टाईम. वीकमध्ये अराऊंड माझं एकदा ते दोनदाच फक्त कॉलेज असतो आणि सो त्यामुळे मला बाहेर पण कुठे जाता येत नाही. सो बोललो मग आज कॉन्टेंट शूट करू, काहीतरी सुंदर असं दिसेल, बघू आता let's hope काय आपल्याला कॉन्टेंट भेटेल ते. बाकी मी आपल्या चार्लीमध्ये काही गोष्टी चेंजेस केलेल्या आहेत, त्याचे तुम्हाला पर्टिक्युलर व्हिडिओज येतील आणि काही अजून स्वतःसाठी मी काही गोष्टी घेतल्या आहेत, bike रिलेटेडच आहेत, म्हणजे मी स्वतः यूज करणार आहे बट bike रिलेटेडच गोष्टी आहेत त्या, त्यासुद्धा तुम्हाला त्याचे पर्टिक्युलर व्हिडिओज बघायला भेटतील. सो आपण आता बघूया कसं काय ते आपल्याला कॉन्टेंट काय भेटणार आहे ते. अरे हां, हे मेन म्हणजे इथे एल ई डी स्क्रीन लावली नवीन. navi mumbai महानगरपालिकेकडे खूप सारा पैसा येतोय, बरोबर ना? खूप सारा पैसा येतो, रस्ते काय टायमावर नीट नाही होणार. आता तुम्ही बोलाल अरे तन्मय हा रोड तर चांगलाच आहे ना, अजून किती पाहिजे? कसं काय तुम्ही तुम्ही आता फक्त पाम बीच बघताय, ह्याला पाम बीच रोड बोलतो आपण. पा पाम बीच रोड आता का बोलतो याचं मला माहीत नाही, पामची झाडं आहेत म्हणून पाम बीच बोलू शकतो आपण, किंवा इथे एक बीच पण आहे. ऑफकोर्स बीच तर नाही वाटत हो, खरं सांगू ना तो तो बीच नाही वाटत मित्रांनो मला. बाकी तुमच्यावर आहे, तुम्ही बघा तुम्हाला वाटत असेल तर. मला जर इमेज भेटली तर आपला लेफ्टला टाकतो मी इमेज, बघा तुमचं त्याच्यावर काय मत असेल, तो खरंच बीच आहे की नाही ते बघा आता तुम्ही, तुमच्यावर आहे, तुमच्यावर डिपेंड करतो. हे बघा बोलो ना की एल ई डी स्क्रीन्स वगैरे लावलं ते बघा राईट हँड साईडला, नको तो वायफल खर्च केला हो. आणि ना मला माहीत आहे की ह्याच्यातनं काय बोलतात प्रॉफिट वगैरे निघतात किंवा महानगरपालिकेला वगैरे प्रॉफिट होतं या गोष्टीने एल ई डी स्क्रीन वगैरे लावल्याने, पण तरी पण ना आपण टॅक्स भरतो कशासाठी, रोड चांगला होण्यासाठी, आणि नको तिथे गव्हर्नमेंट फक्त खर्च करते. हो भाई हे बघा घाम येतोय घाम रेनकोटमधनं. अरे हा, तुम्ही विचार करत असाल की तन्मय तू मूर्खासारखा रेनकोट का घातलायस, पाऊस पडत नाही तरी. बेसिकली प्रॉब्लेम असा झाला आहे, मी मॉर्निंगला कॉलेजला जात होतो तेव्हा पाऊस पडत होता आणि आता रिटर्न येताना पाऊस नाही आहे आणि रेनकोट बांधून ठेवण्यात मला खूप रिस्क वाटतो. लास्ट टाईम एकदा मी असंच बघितलेलं आहे, बघा समोर तुम्ही बघू शकता. आता बघा हा जो अँटॉरवाला आहे ह्यांनी जसा रेनकोट बांधला आहे ना असंच मी मी बांधलेलं आणि तो काय माहीत लूज वगैरे झाला, तो टायरच्या साईडला गेला. नशीब तो फाटला पण मला काही झालं नाही. सो मी तेव्हापासून रिक्स बिलकुलच घेत नाही की बाबा तो रेनकोट फाटला तरी चालेल, उगाच रिक्स नाही घ्यायचं,
यही नहीं, अभी और सुनिए.
बरोबर ना. ते पोलीसवाले काय ऑनलाईन चालता चालता फाईन मारतात की काय? <laughs> मला वाटलं ते दाखवले रीलमध्ये दाखवतात तसे पोलीसवाले चालता चालता फाईन मारतात, तसंच वाटतं काहीतरी गोष्ट समजेल. आपण आता काय त्यांना फॉलो नाही करत बसू शकत, मला घरी जायचं आहे. आता आपण तुम्हाला माहिती आहे जर आपल्याकडे टाईम असेल तर आपण किती काय काय करतो ते, बरोबर ना.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
मेन गोष्ट एक असते की रोडवर आपण जेव्हा गाडी ड्राईव्ह करतो, bike असो कार असो कोणतीही गोष्ट असो, जेव्हा आपण ड्राईव्ह करतो तेव्हा लेफ्ट हँड साईडने तो ओव्हरटेक आपण नाहीच करत. जर रोड जास्त असेल म्हणजे किंवा क्लिअर विजन असेल समोरच्या ड्रायव्हरला किंवा स्पेस वगैरे जास्त असेल तर आपण ऑफकोर्स ओव्हरटेक करू शकतो, बट ते पण लिमिटेड ह्याच्यात. जर दिसतो आपल्याला डिस्टन्स वगैरे आहे तर. हो damn, B M W B M W eight fifty काय माहीत लक्षात नाही मला कोणती आहे ती, पण मस्त दिसत होती, सुंदर वाटत होती, सुंदर. आणि हा व्हाईट पट व्हाईट जी लाईन असते, स्ट्रॉंग लाईन असते, त्याच्या बाहेर नका जात जाऊ यार गाडी चालवते. बघा आता तुम्ही बघू शकता हे bikers वगैरे चाललेत, काही बोलतात ना ती रिस्की लाईन आहे, म्हणजे त्या त्याच्या बाहेर रोड संपतो, तिथे कसं रोड ढिसूळ असू शकतो, पक्का रोड नसू शकतो, सो तिथे नका चालवू यार. आहेत ना तीन लेन दिलेत ना, एक नॉर्मल लेन, एक सेकंड लेन आहे आणि एक थर्ड ओव्हरटेकिंग लेन दिलेली आहे, त्यात चालवा ना, काय प्रॉब्लेम आहे. साठची किती आहे, साठची स्पीड लिमिट आहे, आपण चालवतोय फोर्टीवर. यार नवी मुंबईमध्ये डेव्हलपमेंट खूप झाली आहे. कोण राहतो का माझा सबस्क्रायबर नवी मुंबईमध्ये? हा I know subscriber कमी आहेत, बट कोण ना कोणतरी राहतच असेल ना यार नवी मुंबईमध्ये. कमेंट करून सांगा कोण राहतो का, जमलं तर आपण ride करू सोबत, बरोबर ना. ride करण्यात मजा येतेच. आणि यार सातारा ride ला मला एवढी मजा आली आहे ना, ते जे चारी दादा होते भाई नेक्स्ट लेवल नेक्स्ट लेवल मजा आली. मला असं वाटलं नाही की मी त्यांच्यात सर्वात छोटा आहे आणि ते माझ्यापेक्षा मोठे आहेत, पण असं भेदभाव वगैरे त्यांनी काय नाही केला. आणि त्या दादाची फॅमिली पण भाई एवढी स्वीट आहे ना, त्याच्या आई वगैरे खूप चांगल्या आहेत भाई, खूप चांगल्या. जेवण वगैरे ते आहे ना आमच्या कोकणा साईडला भेटतो ना सेम तसंच जेवण आहे, लय मजा आली आम्हाला. आता तो दादा बोलतो की आपण नेक्स्ट इयर जेव्हा जाणार आहोत तेव्हा पूर्ण एक वर्ष एक <laughs> sorry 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 guys sorry guys मेरी गलती होगी सॉरी.
सो एक वर्ष बोलतोय मी, नेक्स्ट टाइम तो जो ऋषी दादा आहे तो बोलतोय की आपण वन वीकसाठी जाऊया आणि खूप लवकर जाऊ. ह्यावेळेला कसं पाऊस असल्या कारणामुळे आम्हाला नाही एन्जॉय करता आलं. एन्जॉय केला असं नाही की आम्ही एन्जॉय नाही केलं, बट काय बोलतात प्रॉपर असे फोटो वगैरे नाही काढता आले हो आम्हाला. सो ठरवलेलं आहे की अजून फिक्स तर नाही झालं आहे, देवाच्या मनात असेल तर गोष्टी होतील. सो पुढच्या वर्षी आम्ही जाणार आहोत वन वीक सातारा ride ला. सो एक्साइटमेंट तर खूपच आहे, अजून एक वर्ष बाकी आहे बट तरी पण. आणि काही डोक्यामध्ये म्हणजे पाईपलाईनमध्ये काही गोष्टी आहेत, ride रिलेटेड काही पाईपलाईनमध्ये गोष्टी आहेत, तुम्हाला लवकरच माहीत पडेल. आता डिपेंड करतो घरात ना परमिशन भेटेल नाही भेटेल, आणि जुगाड पण करावं लागेल ना पैशाचा. ride ला म्हटलं तर डायरेक्ट तर जाता येत नाही, पैसे वगैरे सर्व गोष्टी साठवायला लागतात ना आपल्याला, आणि फॅमिलीकडनं जास्त नाही मागू शकतो आपण. एक सर्टन एज नंतर आहे ना, पोरींचं माहीत नाही बट पोरांना एक सर्टन एज नंतर घरातनं मागण्यासाठी खूप बोलतात ना एक लाज वाटणं बोलण्यापेक्षा एक वाईट वाटतो की नाही यार घरातल्यांकडनं नाही मागायचं आता. आईवडिलांनी आपल्यासाठी खूप केलं आहे बट आता बस, आता आईवडिलांना देण्याची बारी आहे, नको बस झालं, आता नाही मागायचं काय घरातनं. सो पोरांच्या तशा गोष्टी असतात. सो जेवढं स्वतः मला साठवता येईल, जेवढं मी काय छोटं मोठं काय इन्व्हेस्टमेंट करतो किंवा जे काय असेल माझं त्यात ना जेवढं काय जमेल मला तेवढं बघेल. आणि इफ देवाच्या मनात असेल आणि ती गोष्ट जर झाली तर <laughs> नेक्स्ट लेवल ride होणार आहे. तुम्हाला काय ते नक्कीच माहीत पडेल. बट मी एक सांगू शकतो की माझ्या लाईफची सर्वात मोठी ride असू शकते ती, बट अजून टोटली ब्लँक आहे त्या गोष्टीबद्दल. सो मी डायरेक्ट तर काय तुम्हाला बोलू नाही शकत की हां हां मी ह्या ठिकाणी जाणार आहे आणि या ठिकाणी अशा गोष्टी करणार आहे. सो त्या गोष्टीत आपण काही बोलू नाही शकत, बरोबर ना. बेसिकली हेल्मेट का घालायचं आहे, जर तुम्हाला स्ट्रॅप लावायचंच नाही बघा, असे नमुने असतात, स्ट्रॅपच नाही लावायचं आहे, हे बघा ते दुसरे नमुने. गाडी चालवताना फोन यूज करायचा का माहीत नाही. अरे यार सेफ्टी काय आहे नाही आहे. आता त्या व्यक्तीने हेल्मेट घातलेला पण स्ट्रॅप नव्हता लावता. आता हा जो स्ट्रॅप दिला काय शायनिंगला दिलाय की शोसाठी दिलाय? म्हणजे लोकांना आहे ना फक्त बोलतात ना यार, काय बोलतात पोलिसांकडनं फक्त फाईन वाचवण्यासाठी लोक हेल्मेट घालतायत, बरोबर ना. लोक फक्त फाईन वाचवण्यासाठी हेल्मेट घालतायत, बाकी तर त्या लोकांना काय फरकच नाही पडत आहे. कारण की आता तुम्ही बघितलं असेल, आता तुम्हाला दाखवलं मी समोर, त्या व्यक्तीने हेल्मेट घातलं आहे, बरोबर. तो पण किती असेल मॅक्स टू मॅक्स, हे बघा अडीचशे तीनशे रुपयाचा मॅक्स टू मॅक्स तो हेल्मेट असेल.
बात तो सही है.
त्यात तुम्हाला माहीत आहे त्याची काय सेफ्टी असणार ते ना, तो ई सी ए सर्टिफाईड असणार आहे, डॉट सर्टिफाईड नसणार आहे. I S I ते आता तुम्हाला माहीत आहे, I S I दहा रुपयाच्या कुठे आपल्या गावी गेलो ना, रत्नागिरी या साईडला कुठे गावीसुद्धा गेलो तरी कोणत्याही ब्रँडवर I S I mark लावलेला असतो.
आजकाल स्टिकरसुद्धा लावतात कोणत्याही गोष्टीवर, म्हणजे I S I mark झाला. आता तो खरं रजिस्टर आहे नाही रजिस्टर आहे कोणाला माहीत आहे. लोक मोठ्या मोठ्या कंपनीचे जे गुची बिची असतात यांचे फेक मॉडेल बनवतात असे की ओरिजिनलवाले ओळखू नाही शकत. त्या छोट्या मोठ्या गोष्टींचं काय,
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
तेच आहे की असं पण नाही की सिटीच्या आतमध्ये चालवतात वगैरे. प्रॉपर तो हायवे आहे, तीन लेनचा हायवे आहे तो, प्रॉपर फास्ट धावत असतात तिथे गाड्या आणि तिथे विदाऊट स्टॅप लावता चालतात ते बघा ट्रिपल सीट. अरे काय यार, खरंच एक अशी एक ना एक नमुना दिसतोच दिसतो दररोज, बरोबर ना? एक ना एक नमुना दिसतोच दिसतो असा. जर आता त्या हायवेवर समजा देव ना करो, जर हे बघ आता सेम असाच हायवे आहे, तीन लाईनीचा हायवे आहे, जर देव ना करो पडला, बरोबर, जर पडला किंवा देव ना करो ॲक्सिडेंट झालाच तर डोका आहे ना, डोका राहणारही नाही, डोका राहणारही नाही जर डोक्यावरनं गाडी वगैरे गेली तर. चला दुसरा सिनियर पकडूया. समजा ते काय चाललंय, मला वाटलं काय करतोय. समजा दुसरा सिनियर पकडू आपण की नॉर्मली पडला, डोक्यावर डायरेक्ट डॅमेज आला ना तर पागल होऊन जाईल, समजणार पण नाही त्याला काय झालंय ते, नस वगैरे फाटू शकते कधी. आता रिसेंटलीच आमच्या बिल्डिंगमध्ये एक काका आहेत, त्यांचं दुर्दैवाने bike वरनं ॲक्सिडेंट झालं. पल्सर टू ट्वेंटी होती त्यांची, त्यांचा ॲक्सिडेंट झाला तर ते पडले. तर त्यांचा हा जो राईट नी आहे त्यांना आता चालण्यात खूप प्रॉब्लेम होतात. त्यांची जी ही नस असते, राईट नीची जी नस असते ती दबली आणि नंतर कट झाली आहे ती, ॲक्सिडेंट नंतर आहे ना ती कट झाली आहे. सो आता त्यांना अडीच ते तीन लाख रुपयाचा ऑपरेशनचा खर्च आहे ती नस जॉईन करण्यासाठी आणि ते रिटर्न ते नीट चालू शकतील म्हणून. जर विचार करा त्यांनी जर नीट ड्रायव्हिंग केली असती तर किती बरं पडलं असतं. पण आपण बोलू नाही शकत, दरवेळेला आपण ड्रायव्हिंग नीट करतो, बट दुसऱ्या व्यक्तीकडनं पण अशी गोष्ट होऊ शकते. काय चुकीचं बोलतोय का मी, सांगा, बरोबर आहे ना? होऊ शकतो, प्रत्येक माणसाकडनं चुकी होऊ शकते. आता त्यांच्याकडनं पण झाली, बट आता ती चुकी किती महागात पडली, दोन तीन लाखावरती चुकी महागात पडली. विचार करा किती डेंजरस आहे ती आता गोष्ट. नशीब त्यांच्या आयुष्याला काय धोका नाही झाला, बट तरी पण ना यार, पाय म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट असते. पायालाच जर असे प्रॉब्लेम झाले तर कसं करू शकतो. आणि हा बाय the way तुम्ही विचार करत असाल अरे तन्मय चाललायस कुठून तू, हा हे एअरपोर्ट रोड आहे. एअरपोर्ट रोड ह्याला का बोलतात, आता ह्याचे वॉल्स मारलेले आहे त्याच्या आतमधल्या साईडला एअरपोर्ट आहे आपला, Navi Mumbai international airport, Diba Patil airport नाव आहे त्याला, तो एअरपोर्ट आहे. आणि हे त्याचं काय बोलतात सर्व्हिस रोडचं काम पूर्ण झालेलं आहे, ऑलमोस्ट पूर्ण काम झालेलं आहे. थोडेफार पेंडिंग वर्क्स वगैरे आणि काय अजून जे महत्त्वाचे त्यांचे जे काय टर्मिनल्स वगैरे उभारणार असतील इथे काय पार्किंग वगैरेसाठी त्या गोष्टी आहेत. आणि हे आमच्यासाठी पनवेलवाल्यांना सुद्धा हे चालू असणार आहे. त्यामुळेच बघू शकता तुम्ही ते तीन पदरी रोड आहे, हे दोन पदरी रोड आहे आणि त्या साईडला अजून एक पदरी रोड आहे. असे टोटल सहा पदरी रोड आहेत.
सो डेव्हलपमेंट खूप झाले. आणि हे जे आहेत ते जे एम्प्लॉईज वगैरे आहेत त्यांना राहण्यासाठी हे बनवलेले आहेत. हॅलो, हे जे मी केले ते वॉटरप्रूफिंग केले, तुम्ही विचार करा सर काय लावले. तर सो हे जे एम्प्लॉईज वगैरे आहेत, जे वर्कर्स वगैरे आहेत, एअरपोर्टचे काम वगैरे करतात, हे त्यांच्यासाठी घर बांधलेले आहेत. ऑफकोर्स एअरपोर्ट अथॉरिटीजनीच बांधलेले असणार. आणि ट्वेंटी फोर सेवन वर्क चालू आहे, ट्वेंटी फोर सेवन. हो, पोलीस भरती. ऐ, पोलीस भरतीला लय मेहनत ना, खूप मेहनत असते. आता मी तर कधी काय पोलीस भरतीला नाही दिला, तुम्हाला माहीतच आहे मी कसा आहे तो. सो पोलीस भरतीला मी कसा आहे म्हणजे आळशी विचार करू नका, पण मी त्या ह्याच्यात गोष्टी कधी गेलोच नाही. तर तेच सांगतो, पोलीस भरतीला पण खूप मेहनत असते. आणि तुम्हाला माहीतच आहे पोलीस झाल्यावर खतम, काय बोलणार. आता bikers असतील ते रिलेट करू शकतात की मी काय बोलतोय नक्की. ट्रॅफिक सिग्नल आणि all and all and all. चोर असतील त्याला पकडणार नाही, बट तू bullet चं सायलेन्सर चेंज केलायस, तुला तर मी धरणार आणि तुला फाईन मारणार, तुला मॉडिफाईड नाही करू देणार गोष्टी. काय बोलणार आपण ह्या गोष्टी, काहीच बोलू नाही शकत, बरोबर ना? भाई छपरी सर्वीकडेच असतात. हे बघा, हे स्टँडमॅन वगैरे आहेत, भाई लोक आहेत. <laughs> आपण काय बोलणार त्याच्यात. आपल्याला जागा आहे नाही आहे, let's hope check KIA जाय आपल्याला जागा आहे की नाही. बघू आता आपल्याला जागा भेटेल, भेटेल भेटेल आपल्या साईडने जागा भेटेल. आपला भाऊ कार काढण्याच्या नादात आहे मला वाटतं. हां, तो, तो त्याच नादात आहे की बाहुबली हाताने सरकवणार आणि साईडला करून गाडी नेणार. की पहिला विचार केला मी मदत करू का, पण नंतर बोललो नको, इथे मलाच माहीत नाही माझं, उगाच करायला जायचो एक, व्हायचं एक, बॅग बिकवर डायरेक्ट यायचा दचका. सो रिक्स नको, बरोबर ना? नको त्या गोष्टी, कशाला नको त्या गोष्टीत पडायचं उगाच. हे चिखल हे बघितलं, हे जे इथून ब्रिज बनवलं आहे ना त्याच्यासाठी, हे बघा पूर्ण ब्रिज बनवलेले आहेत. भाई नवी मुंबईमध्ये लोक पहिला विचार करायचे navi mumbai म्हणजे गाव. खरं सांगू आता गाव नाही राहिले, काय डेव्हलपमेंट झाले ना. तुम्ही खरं सांगू ना तर कधी आलात ना नवी मुंबईला तर ओल्ड पनवेल साईडला येऊन बघा, मुंबईसारख्या तर रेट व्हायला आलेत बिल्डिंग्सला. वा, एअरपोर्टचं काम बऱ्यापैकी कंप्लीट झालेलं आहे. तर ते टर्मिनल्स वगैरे आहेत आतमधले. तो समोर तुम्हाला जो रेडार टॉवर असतो तो, हे आपला मी ज्या साईडला राहतो, जिथे आता मी समोर ऑइल टँक्स वगैरे दिसतात तिथे मी राहतो. हा एक्झिट पॉईंट आहे एअरपोर्टचा. एअरपोर्टचा एंट्री पॉईंट उलवे साईडला आहे. जर मी कधी उलवे साईडला गेलो तर तुमच्यासाठी नक्कीच मी कॉन्टेंट बनवेल आणि तुम्हाला दाखवेल की एंट्री वगैरे कुठून आहे. आणि जर पॉसिबल झालं तर तुम्हाला दाखवेल आतमधनं काय गोष्टी आहेत त्या. But I think so entry नाही भेटणार, जे बाहेरनंच बघता येईल तेच. हे जे ऑइल टँक्स वगैरे तुम्हाला मी माझ्या कितीतरी तीन चार ब्लॉगमध्ये सांगितलं आहेत. हे पेट्रोल टँक्स आहेत जे एअरपोर्टच्या वर्कसाठी यूज होतात.
इथून जाऊ की नको ना, काय करू, नाही जात, नको तिच्या आलं, उगाच खराब आहे. ते काका पण तेच बोलतात साईडने जावा, आपण पण साईडनेच जाऊया, उगाच रिक्स नको, बरोबर ना. इथून पण ब्रिज एंटर होणार आहे. सो बघा, हे बघा, बघू शकता खूप एअरपोर्टचं काम कंप्लीट झालं आहे. बोलतात की दोन ते तीन महिन्यात एअरपोर्ट चालू होणार आहे. मी तुम्हाला दोन I think so एक ते दोन ब्लॉगमध्ये मी तुम्हाला पर्टिक्युलर सांगितलेलं एअरपोर्टबद्दलच की एअरपोर्ट या या टायमापर्यंत ओपन होणार आहे, बट अनफॉर्च्युनेटली तेव्हा नाही ओपन झालं. आता मी काही करू नाही शकत मित्रांनो, मला जी गव्हर्नमेंटकडनं, मला म्हणजे पर्टिक्युलर मला नाही बोलत आहे, ती सोशल मीडियावर जी माहिती अवेलेबल होती किंवा न्यूज चॅनलमध्ये किंवा ऑफिशियल्सकडनं माहीत होती की या या टायमापर्यंत एअरपोर्ट चालू होऊ शकतो अशी शक्यता आहे. ते जर बोललेले की ओपन होऊ शकतो, बट अजून काहीही दिसत नाही. कमर्शियल फ्लाईट्स वगैरे सर्व ते लँड वगैरे झालेले आहेत, त्याचे मी ब्लॉगसुद्धा टाकलेत, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन चेक करू शकता. navi mumbai एअरपोर्ट म्हणून सर्च करू शकता, navi mumbai एअरपोर्ट Tanmay Shinde म्हणून सर्च केलात तरी तुम्हाला ते व्हिडिओ भेटेलच. सो त्यात तुम्ही बघू शकता कमर्शियल फ्लाईट जेव्हा लँड वगैरे झालेली इंडिगोची, मी त्याचीसुद्धा व्हिडिओ टाकली आहे. सो बघा, एन्जॉय करा. हे असं काहीतरी ह्याला समोर जो आहे त्याला टी पॉईंट्स बोल टी पॉईंट बोलतात. जर मुंबईवरनं तुम्ही अटल सेतू वगैरेवरनं आला तर तुम्ही इथे भेटाल, तर टी पॉईंट बोलतात त्याला. हा ह्याला उरण साईडला रोड वगैरे जातो, असा गेला तर उरणला रोड जातो आणि असा पळस्पे साईडला जातो. सो बेसिकली मित्रांनो हेच होतं की तुमच्याशी बोलायचं होतं आणि काही ना काहीतरी कॉन्टेंट दाखवायचं होतं थोडंफार. सो व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि अजून काय प्रकारचे कॉन्टेंट पाहिजेत किंवा काय गोष्टीत मी चेंजेस केले पाहिजेत ते मला नक्की कमेंट करून सांगा. किंवा इंस्टाग्रामवर फॉलो नसेल केला तर इंस्टाग्रामवर फॉलो करून घ्या, त्याच्यावर मेसेजेस करा, फॉलो करा. आणि व्लॉग आवडल्यास लाईक करा, नाही आवडला तसंच सोडून द्या. बाकी लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. तोपर्यंत एन्जॉय करा दुसरे व्लॉग. भेटू आपण परत एक नवीन कोणत्या तरी कॉन्टेंटसोबत. जय महाराष्ट्र.
Sarakabar, Sabarakarai, Sara, Saraka, whatever. Please, sub, sir, uh, I want to reach one million.